नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत गाडगे, आबा गिरणवाले Agro. आज आपण आलोय सासुर्वे गावामध्ये. ऋषिकेश मोरे यांचा प्लॉट आहे ऊसाचा. या शेतकऱ्याचं कधीही म्हणणं असतं की मला डोस देताना स्ट्रॉंग खताचे जे डोस स्ट्रॉंग सुरुवातीला आपण जो डोस देतो म्हणजे साधारणपणे 20-21व्या दिवशी आपण शेतकऱ्यांना सांगत असतो की खताचा डोस टाकून घ्या, प्रॉपर टाकून घ्या आणि कोळप्याची भर करा. पण शेतकऱ्यांचं म्हणणं काय येतं अशा कंडिशनला की मी प्रॉपर पूर्ण डोस कशासाठी गरजेचा आहे का? शेतकरी म्हणतात की मी 24-24 एक आणि युरियाचं एक पोतं टाकतो, सफिशियंट होऊन जाईल. पण तसं न करता या शेतकऱ्यांचा जवळपास जो आपण डोस टाकला तो कोळप्याच्या भरीला जो डोस टाकला 20व्या दिवशी तो डोस होता युरिया एक बॅग, अमोनियम सल्फेट एक बॅग, पोटॅशियम शोनाईट 25 किलो, 14-35-14 दोन बॅग, नोवाटेक प्रो एक bag, micronutrient kit, silicon, Furadan वापरलं होतं स्पेशली, गुलछडीचं रान होतं. त्याच्यानंतर निमॅटोडसाठी आपण फ्युरॉडॉनच्या दोन बॅग दिल्या होत्या आणि प्रोकेन 20 किलो असा परिपूर्ण खताचा डोस टाकून कोळप्याद्वारे भर केली होती. त्याच्यानंतर हा उसाला जवळपास 2 ते 2.5 महिने पावसामुळे, काळवट जमीन आहे, पावसामुळे काहीच करता आलं नाही, शेतकऱ्यांना रानात येता देखील आलं नाही. तरी ऊसाची जाडी, फुटवा येणारा फुटवा, सर्व ऊसांचा जो कोंब आहे तो एकदम प्रॉपरली आलेला आहे. अगदी जवळपास नाही म्हणलं तर 15-16 कोंब एका ऊसाला आलेला आहे. सिंगल भरीला प्लॉट आलेला आहे, तरी ऊसाची काळोखी जे पान आहे या सर्व ज्या गोष्टी आहेत ना एकदम प्रॉपरली ऊसाचं नियोजन केलेलं आहे. याच्यासाठी माझी विनंती आहे सर्व शेतकरी मित्रांनी, जो आपण कोळप्याच्या भरीचा डोस जो टाकतो 2 आळवणी झाल्यानंतर जो डोस टाकतो हा प्रॉपरली टाकला गेला पाहिजे. तो डोस झाल्यानंतर जे आळवणी आपण देतो NPK bacteria, mycorrhiza, Agriplex ओएचं जे आळवणी देतो हेही आळवणी करणं गरजेचं आहे. आता टॉनिकची एक फवारणी झालेली आहे, आता सिंगल भर होईल आणि एक ते 1.5 महिन्यानंतर फायनल भर ऊसाची होऊन जाईल. धन्यवाद.